माय बाई, माय म्हणलं झोपेलच आहे का? हे जागीच आहे वाटते बाई व. <laughs> मला काय झोप लागत नाही. चल बाई, मा नाती संगच बोलतो. मोहिनी माय बाई, <laughs> हा तुम्ही माय झोपेल आहे पण पोरगीच बस गप्पा करू राहिली का? एकटीच करू राहिली का? कोणा संग बोलून राहिली? पडशील ना. ओमा आजी गो आजी गो येते बाई, आजी गो येते बाई म्हणता आता तो. आई झोपेल आहे. हा आणि बाईची झोप झाली, तू झोपली नाहीस का? बडबडे मला तो आवाज आला, मी म्हणलं तू याय जागीच आहे का? चाल मग चल, आईला झोपू दे, झोप लागली वा तिले. अहं बया चल आईला झोपू दे, आईला झोप लागली. आ आई तुले झोपायला आलती, हं? बाईले झोपून द्यायला आली, बाई जागी आणि आई झोपली. आ कोण कोणाला झोपवलं? आ बाईनच आईले झोपवलं नाही. <laughs> चल. हो भूर चाललो भूर, बाईले तर बाई भूरच जायला लागते. तुला झोप काऊन नाही लागली? आ झोप नाही लागली तुले? आई बाई बरं कशी झोपली, दादा झोपला तिकडे खाली आजी जवळ, आई झोपली, सगळे जण झोपली, बाईच नाही झोपली. अरे खुशी, अहो आई मला वाटलं पडलीस का कुठे गेली म्हटलं. सांग मला झोप लागली होती एकदम जाग आला. अहो बाई ती जागी होती, तिचा आवाज आला म्हणून आली मी. झोप ना तू झोप, मी नेतो तिले खाली, मी वागवतो तिले. झोप तू, तुला झोप लागली होती. हो ना, मला मस्त झोप लागली, ही झोपलीच नाही वाटते. नाही ती मस्त उठेल होती, मला आवाज आला म्हणून मी आली. <laughs> नेतो तिले मी खाली, तू झोप, झोप लागते तुले झोप, मी मी हाव जागी पाहतो मी तिले. झोप बाई तू. नाही हो आई राहू दे, आता संध्याकाळ झाली, घर गिरं झाडून काढतो, आता काय झोपायला पुरते. आवाज झोप, काही नाही होत, मी झाडून काढतो खरं, इले पाहतो आणि ते झाडतोय. तू झोप, झोप लागते दिवसभर धंद्यानं जीव थाकते वा. झोप बाई, मी हाव ना, मी करतो सगळं, झोप तू. ते सासू झोपेला आहे खाली. <laughs> झोप तू बी. <laughs> आई तू कोण नाही झोपली? तुला झोप नाही आली का? मला तर बिचारा झोपून राहिली अशी. अहो बाई मोहिनी, मला झोपच नाही लागत दुपारी, मला झोपच लागत नाही. लागली नाही एखाद दिवशी उठलं की मी बिमारच पडतो बाई. मला असं वाटते मा डोकं दुखून राहिलं का, माझ्या हात पाय दुखून राहिले का, दुखतातच ते, त्याच्यानं मी झोपतच नाही. <laughs> झोप तू, करतो मी सगळं. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन न घेऊ. मी ते ह्या आणलं की नाही कैन्याच्या वड्या, कैन्याच्या वड्या भाकरी करतो मी आज. तू काही स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नको, झोप थोडा वेळ, मग ये जो दिवा लावायच्या टाइमले मी उठवायला येतोच तुले, मग उठ जो माय, दिवा लावायच्या टाइम वक्ती झोपू नये माय बाई, त्या वक्ती मग उठून ये जो. झोप. त्यांच्या सासरे नाहीत आले घरी, कोण नाहीत आले घरी, मी घर गिरं झाडतो आणि इले वागवतो. आणि संध्याकाळी स्वयंपाकाचं टेन्शन न घेऊ, करतो मी. <laughs> आई तू कशाला एकटी करत, मी येतो ना. रश्मी काय करू राहिली? ते वदर साहेब आहे, मी तिच्या खोलीत गेलीच नाही, ही हिचा आवाज आला म्हणून ती आली मी खरं तर. आणि चालो बाई आपण आईले झोपू दे, आपण जेव्हा आता खाली, आ आपण आता घर झाडू, बाई झाडू लागते का बाई? आ बाई काम करू लागते बाई मला, महिनात लय हुशार आहे बाई. हा.
हो बाई, आलीच नाही हो अजून ही मीना. काय मग कुठे बसली हो ही? सांगितलंय नाही आता संध्याकाळी काय करू. आता मनानं आपण काय करावं बाई, याच्या घरी तर भलं चालते बाई, याले टमक त्याले टमक. काय पोया करू का भाकर करू का काय करू काय नाही. हे बाई नाही, हे पो बाई ना बाई, हे डाळच काले शिजू घातली अशी हरभऱ्याची. आता रात्री ना का हरभऱ्याचं काय करते माई हे? तसंच तर पाण्या पावसाळ्याचं पचत नाही. आणि रात्री ना हरभऱ्याची डाळ शिजूच काय घातली शिनीनं बिचारीनं, मला समजून नाही राहिलं. मग गेली कुठे सांगूनही नाही गेली. आता बसतो बाई आता ती हिची वाट पाहतो. पिंकी आता ट्युशन यायला तर लय टाइम आहे माय बाई. पिंकी काय इतक्या लवकर येते? पोराले घेऊन गेली, काही काम नाही बरं तिले. म्हणतो संध्याकाळचं लेकराले घेऊन जात नको, जात जाऊ का टाकून ठेवू भाकरी. पण जाऊ दे बाई, नाही हरभऱ्याची डाळ शिजू घातली, काय साठी घातली, काय करते भाजी करून तर एवढी मोठी डाळ शिजू घातली लागे. काय माहित नाही, जशी काही पुरण टाकलं. <laughs> आता काय करणार आहे पुरणाचं, पण काय घातली माहिती नाही. जाऊ तिकडे बसतो माय जाऊन तर ती दारात आपच आली की मग करीन. संध्याकाळचं लवकर करून टाकलं आपलं, उजळे वाजळे जाय तिकडे बाई. पण जसं जसं अंधार पडते तसं तसं मला सुचतही नाही मग काही. उजळे वाजळे एकदा स्वयंपाक झाला की मन निसकायची होती. आला माणूस जेव्हा के ताई आपलं होईल असलं टेन्शन नाही. ते घाई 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 बाई मग सुचतही नाही मग काहीच नाही. <laughs> म्हटलं भाऊ, हे मीना कुठे गेली माहित आहे का तुम्हाला?
म, ते पोराले घेऊन गेली बाई मग.
हो ना, बाबुली घेऊन गेली ना. आता संध्याकाळ झाला, दिवाळाचा टाइम झाला, अजूनही आली नाही. लेकराला घेऊन घरी मारलं तुम्हाला सांगूनच गेली काय. मग मा डोळ्या भारी पडला आणि हे चालली गेली. डाई शिजू घातली हिनं, काय साठी घातली तर काही काऊन नाही राहिलं. <laughs> म्हणून मारलं तुम्हाला माहित असेल. आली व मा. <laughs> घ्या मामाजी घ्या आता तुमचं पोतं, साखरेचं पोतं मी आणलं घरी. आ, जाय जाय आबाजोड जाय.
<laughs> कुठे गेलता बाबू? संध्याकाळचा फिरायला गेलता. संध्याकाळचं जाऊ नये फिरायला, मच्छर असतात बापा. हा बाई, याचं ते लंब बायाचं सदरान लंब बायाचं <coughs> खाली आली ते लय चिलट झाले बापा. पाण्याचे पावसाळ्याचे लय मच्छर होतात. बाबूले रस्ता आणून दे माझं, मी घालतो. हा, फिरायला गेलता बाबू, हिंडायला गेलता, हा कुठे गेलता?
हो मी देतो. <laughs> अहो मा, या हिच्या घरी गेलती मी, इमलीच्या घरी. तिनं ते शेलमध्ये गेलती, ते शेलातून आणल्या तिनं साड्या. ह मग मी तर त्या अंगणात बसली होती बाबूल घेऊन, तर तिनं आवाज दिला, मग गेली. अमाय मग बोराली घेऊन गेली. मला बया बया सांगले नाही, माया झोप लागली बिचारा साजरी, घराघर झोप लागली. तू गेली तर मला माहित नाही. आता मला जागाला मी येऊन पाहिलं तर झाडून काढलं आणि इकडे आली तर म्हणलं बाय बाय होईन तर दाय काय शिजू घातली बा पोरी, हरभऱ्याची दाय पुरण टाकतं का? <laughs> पुरण नाही व, पुरण खायला टाकतं. अव ते धिल्ले करतो म्हटलं त्याची. माय बाई हरभऱ्याच्या डाळीची शिजू घालून कशी व? अव मा, पिंकीच्या डब्यात आणले होते को एका पोरीनं. पिंकीला भल कसे आवडले. मग मग पिंकीनं तिला विचारले लागे कसे केले काय केले, मला म्हणे कर आपल्या घरी, कर आपल्या घरी. हरभऱ्याची डाळ माय काय शिजू घातली, ती शिजल्यावर ती मिक्सरातून वाटली अन लागे त्याच्यात अं, हिरवी मिरची अद्रक लसूण ते टाकून वाटलं. अन लागे त्याच्यात मग तांदूळाचं पीठ, जसं गव्हाचं पीठ, जसं बेसन ते टाकून, जसं पाणी टाकून असं हे केलं आणि त्याचे धिरडे टाकले ताव्यावर. अन लय साजरे लागतात आई, लय साजरे लागतात आई, आपल्या घरी कर. म्हणून म्हटलं चला करून पाहा, हेंगडं वेंगडं जमलं जमलं, नाही जमलं तर पाहून घेऊ <laughs> म्हणून घातली शिजू. मग आता सकाळून भागते का ढिल्ल्यान गिळल्यान ना, म्हटलं राती कसंही भागते, सकाळच्या काही पोळ्या आहेत, मग ह्या काही धिरडे, म्हणून घातली ती शिजू. पुरण काय टाकतं माय आता. <laughs> बरं हाय माय पोरगी चटुरी आणि माय करायला तत्पर. बरा वेळ आला तुमच्या दोघी मायलेकीचा. करा माय बाई. <laughs> तुम्ही बी घरी करून पाहिजा. अन कसं येते काय नाही मला माहित नाही हो माय, मी ऐकलं, मी बी करून पाहिन, कसं जमते मग सांगीन. आणि हे पा मला ताकातल्या बेसनाची लय नाही ना म्हणलं ताकातलं बेसन कसं, ताकातलं बेसन कसं. अरे बापा काही नाही, आपल्या ताक असते की नाही, बटर मिल्क. <laughs> आता लय जण सुशिक्षित आहेत बापा, मी म्हणतो ताक. हे पा ताकात बेसन मिक्स करायचं. हा आता तुम्ही गंजभर ताक घेतलं, त्याच्यात दीड वाटी बेसन मिक्स करा आणि ते बाजूला ठेवून द्या. हिरवी मिरचीचा ठेचा करा साजरा, हिरवी मिरची अद्रक लसूण संबार जिरं मस्त वाटा ते, आणि तेलात परत परत करा. कढीपत्ता असला तर तो बी टाका. हा आणि लगे त्याच्यावर आपलं हे बेसनाचं ताकातलं मिक्स केलं ते टाका आणि साजरं शिजून घ्या खत खत, मस्त असं खतखत शिजते आणि ताकातलं बेसन तयार. भाकरी संग खा का पोळी संग खा, मस्त लागते. <laughs> त्या रोजी आम्ही म्हणलं ताकातलं बेसन, लय जण विचारत जात मग ताकातलं बेसन कसं, ताकातलं बेसन कसं. आता करून दाखवणं एवढं काही जमत नाही हिडिओत, <laughs> ते काही एवढं मेळ येत नाही, म्हणून म्हणलं चाल बाई तोंडानच सांगतो. कळलं आता कर जा घरी ताकातलं बेसन बी लय साजरं लागते. आणि केल्यावर मला बी सांग जा, चांगलं झालं तर, चुकलं तर भांड्याला येऊ नका. <laughs> आवाज चुकतच नाही. ताकातल्या बेसनाची कोणती रेसिपी हाय माय, मीनानं सांगितलं की नाही तसंच जुन्या भाज्या आहेत ह्या. आता आमच्या काळात का आले माय तुमच्यासारखं भाज्या पाला भेटे का कोणतं माहिती, कोणतं पनीर भेटे काच काय व, घरी म्हैस असे पण समजे नाही पनीर करणं. आणि मा घरी तर हमेशा म्हैस असे पण काही समजत ना जाय पनीर कसं करा, येतच ना जात जाय. हेच भाज्या होत्या माय आम्हाले, गोय पाणी, हा ताकातलं बेसन, मोकळेचून पिठलं, गाठीचं बेसन, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, ह्याच भाज्या मस्त लागते. ताकातलं बेसन करून पाहिजा, मी नानं सांगितलं तसंच काही नाही, सोपं आहे. ताकात बेसन मिक्स करा आणि तिकडे हिरव्या मिरच्या चांगली चटणी वाटा आणि त्याचा तडका द्या आणि ते बेसनाचा ताक त्यात टाका, शिजून घ्या मस्त खतखत शिजते असं चांगलं फटफट उडते असं. आणि मस्त शिजलं की भाकरी सांगत माय बाई लयच खास लागते.
हम्म माय बस झालं सांग ना, माझ्या तोंडाला आताच पाणी सुटलं. आता मी ते धिल्ले करून पाहतो ना बाई. हा नाही तर आता ताकातलं बेसनच केलं असतं म्या. मला तर लयच आवडते बाई ताकातलं बेसन, हिरव्या मिरची चटणी वाटेल मस्त वाट पाट्यावर, आणि लागे त्याच्या संग मायच्या हातच्या भाकरी, हातावरच्या पैपाटावर थापेल नाही, हातावरच्या भाकरीन चुलीवर शकेल. अव सोन्यापेक्षा मोत्याचा घास होते तो. हं. लय साजरं लागते, मला लय आवडते, करून पाहिजा तुम्ही. अव चुला तरी आहेत का आता? <laughs> आता गॅसचा जमाना आला माय, गॅसवरी होतात. करणारा असला तर कसंही करते. हा मला साऱ्या पोरी बहिणी मला वयाच्या असतील काही, माया दोस्तींनी लय सुगरण आहेत, करतातच त्या. आईची लय दोस्ती झाली बाई तुमच्या संग आता. पहिले बोलायला सर मी, आता मस्त बोलते. व्हिडिओला लाईक करा आणि लय मोठा शेअर करा बापा. हा आपले पहिल्यासारखे व्हिडिओ तुम्ही लोक नाही शेअर करून राहिले, असं नका करू हा. लय मेहनत लागते व्हिडिओ करायला. <laughs> लय लवकर शेअर करत जा, लय मोठं शेअर करत जा आणि लवकर लाईक करत जा. बोल नाही सुचत नाही मले. तुम्हाला माहित आहे तुमची मीना कशी येडी गबाळी आहे, जशी आहे तशी <laughs> तुमचीच आहे. हा घ्या सांभाळून. आणि बरं चॅनल सबस्क्राईब करा बरं. आणि तुम्हाला सगळ्या याच्यात तुमचे ते म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुप असतात ना, त्याच्यात टाकत जा ना. हा चटणी सांगत जा जा सबस्क्राईब करा म्हणा मीनाचा चॅनल. <laughs> चल बाई, ते डाळ शिजू घातली ना, शिजली अशी ना, करून पाहतो ना माय आता.
काय करू राहिली रश्मी, कुठं चालली?
अ कुठं नाही हो?
बरं वाटते?
हो बरं वाटते.
चल ना बाहेर, चलतं का?
नाही बाबा, कुठं बाहेर कुठं चालले तुम्ही? तुम्ही तर मला कोणा क्लायंटच्या इकडे जायला लागते.
हा का ते कॅन्सल झालं, ते उद्या ठरली जायचं, तर म्हटलं आज मग नाहीतर आता घरी आलो जा, मग काही घ्यायचं असेल तर चल.
नाही नाही काही नाही घ्यायचं. कशाला उगाच दगदग करत जाण या. <laughs> बरं मग थांबा मग तुम्ही घरीच, काही काम नाही तर मग कशाला जाता बाहेर?
मग घरी जाऊ मी, तेच म्हणूनच म्हटलं जाऊ दे मग, काढू कपडे मग जायचं काम नाही.
हो हो अबा तुमचा ट्रॅक सूट ना तिकडे ठेवलेला आहे, वाढवला म्हणजे धुतला होता तर तो वाढलाच नाही, तर मी वरच्या रूममध्ये टाकलेला आहे.
बरं ठीक आहे. हे कुठं गेले तुझी आई? हे घरात कोणी दिसून नाही राहिलं.
<laughs> आई आणि मम्मी इथं आपल्या कांता काकूच्या घरी गेले. त्या काकून बोलवलं आईला चहा प्यायला, तर मग आई आणि मम्मी गेले तिकडे. मोहिनी ताई दादासोबत बाहेर जायला
पोरं?
पोरांना घेऊन गेल्या त्या.
अरे दोघंही नेलं का? काहून काय पोटेल दवाखान्यात नेलं का?
नाही नाही <laughs> तसेच गेले ते, गेले असेच फिरायला म्हणून. मग नेलं मुलांनाही, म्हटलं मी राहू द्या म्हटलं एकाला, तर नाही म्हणत आहे, मग जाऊ दे मग नेतो म्हणत <laughs> नेलं मग.
असं का? <laughs> तेच तर म्हटलं घरात एवढी शांतता, नाही तर आपल्या तर घरात दारातूनच आवाज येते. <laughs> पप्पा कुठे गेले?
पप्पा जायला देसाई काकासोबत, ते त्यांच्या मळ्यात तिथं त्यांची नाश्त्याची काहीतरी पार्टी आहे. <laughs> नाश्ता ठेवलाय काकांनी इडल्यांचा, तर ते सकाळी जायला तिकडे, आलेच नाहीत अजून.
अरे हो, पप्पा म्हणत होते कडे मला जायचं आहे देसाईकडे. अच्छा अच्छा, बापरे, इडल्याची पार मळ्यात ठेवली का? त्याचा मळ्यात तिकडे दर्यापूरच्या इकडे आहे हो.
हो का, काय माहिती बाई, पण पप्पा सकाळीच गेले. ते तिकडचे ते काका आले होते, ते तायडे काका ते आले होते बाई, दोघं तिघ जण गेले मग पप्पा.
हो ना, त्याचा ग्रुपच अशी गेला अशी. असं असं मग काय बाबा, मग तर आपणच आहो. मग आपल्याला कुठे जायला भेटते, घरीच राहायला लागेल वॉचमन. <laughs> सगळे सगळे बाहेर गेले तर घराला कुलूप.
<laughs> म्हणून तर म्हणतो हे कपडे काढून टाका ऑफिसचे, ट्रॅक सूट घाला मस्त आणि जा वॉचमनगिरी करत बसा गेटवर बसून. <laughs>
<laughs> कर चहा गी कर आपल्याला काही कॉफी गिफी कर मग आता. काही आहे का घरी बिस्किट टोस्ट काही?
हो आहे ना. मग कॉफी सोबत बिस्किट खाता का?
नाही, अद्रकवाला चहा कर आणि तुझ्यासाठी दूध कर.
काय बाई, ते दूध तुम्हाला प्याय नाही वाटत. मी आताच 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 पिली मी दूध.
मग आता परत पी माझ्यासोबत. आत्ताच पिलीवाले. चल कर तुझं दूध कर आणि माझा चहा कर. आणि इकडे चल, मस्त वर बसू आपण टेरेसवर, मस्त वातावरण आहे आजचं.
हो वातावरण चांगलं आहे. आता या चांगल्या वातावरणात हा माणूस मला ते दूध प्यायला लावते. बोरमिटाही संपला एक तर घरचा, कसं तरी बोरमिटा टाकून तरी पिते मी. मला तर ते गरम दूध अजिबात प्याय नाही वाटत. थंडगार दूध फ्रीजमधलं असलं त्यात बोरमिटा टाकला तर ते प्याय तरी वाटते. ते गरम गरम दूध बाई वासच येते मला. काय सांगावं या लोकांना, मला दूधच पाजतात, मला नाही आवडत ना ते. कधी आले आई तुम्ही? मी मी तर बाई पाच सहा दिवस झाले व. पण मी तुला ओळखलं नाही बिचारे. <laughs> सांगा मला ओळखले नाही का? माझ्या लग्नात तर होते तुम्ही. बाबाराव भाऊची सून हो ना मी, लाईनी. अमाय बाई <laughs> माता ये कपडे घातले का ओळखलं नाही हो म्या तुले. <laughs> आता तुझं लग्न झालं माय मी गाव सोडून गेली, काय ओळखू? <laughs> कशा आहात तुम्ही? आम्ही मला काय हो माय मजेत <laughs> मजेत. मग पोरीच्या घरी असतो ना. हा मग पोरीच्या घरी असतो मी. आता आले चार पाच दिवस झाले. माय बाई ममता होय का? मी म्हटलं कोण होय म्हणून तर म्हटलं एवढं सुशिक्षित कोण बरोबर राहिलं. कशा आहात तुम्ही माय बाई, लय साजरी. काय व ममता, कशी काय माय बाई रस्ता भुलली? आई मी तुमच्याकडे याच्यासाठी आली होती, मला ना थोडस दही पाहिजे विरजनासाठी. माय दही नाही व, दहीच नाही सांग, आजच कळी केली, दही सरलं बिचारे. त्या घरचं बरं इरजण झालं हो माय, तुझ्या सासून बरं सरू दिलं, नाही तर माय तुझ्या घरी ते इरजण असतेच. बुडी घरी नाही वाटते? नाही बुडी नाही घरी जायला वारीले, पंढरपूरच्या वारीले गेली ना माई सासू पैदल, तुम्हाला माहित नाही का?
माय बाई कोई वो बाई मला माहित नाही. बाई कमलाबाई पैदल गेल्या का? सांग बाई, मला माहिती नाही हो. नाही जातो जातो म्हणत त्या, पण म्या म्हटलं माय एसटी गेष्टी जाते, पैदल गेल्या का? माय होते तर सासूच्या ना चाललं सोबती मग. त्याच्या मायराच्या इकडच्या आहे, त्याच्या कोणी भाव जाय घेऊ जाय त्याच्या संग गेल्या. पाय ना माझ्या सासूच्या ना घरचे काम नाहीत होत आणि आता तिकडे वारीत पायदल चालणं होते. हा मग नाही त्यांचे टोंगळे दुखत. घरी तर बापरे थोडस झाडून काढायचं असलं तर त्यांचे टोंगळे दुखतात. आणि आता बघा एवढ्या दूरला जातील पायी चालत तर आता नाही दुखत. नाटकी आहे माझी सासू, बघितलं काकू? माय बाई व कमलाबाई बऱ्याच गेल्या हो माय पैदल वारी. चांगला आहे चांगला आहे, तसे त्या सासूचा चित आहे व देवात. हम्म खूपच मोठ्या बाई इले वयकलं का हे कमलाबाईच्या सुनाना बाबरा भाऊची लाईनी सुनाय ना. अहो हो ना, तिनं वयक दाखवली ना, मी पहिले वयकलंच नाही माय बाई. <laughs> आता सांग तिचं लग्न झालं आणि मी गावातून चालली गेली, अन काय वयकू मी तिला? हो तिचं लग्न झालं तर तुम्ही तरी तशाच गेल्या. तिची सासू लागली वारीले, घरी राहतच नाही. सारे देव धरले तिनं आता उराशी. अमक्याची वारी ढमक्याची वारी, या तीर्थाले त्या तीर्थाले हिंडतच असते तिची सासू. घरात काही सून ठाव लागू देत नाही. बुडी पैती आता देवाले. <laughs> अव ममता इरजण नाही व. म्हटलं मोठ्या बाई सगळ्या येत आहेत शिकेल अन सुशिक्षित सून आहे म्हणलं हे आपली. अ, कसलं काय नाही व माय बाई, पाय ना मोठ्या बाई किती मॉडर्न आहे. हो लय मॉडर्न आहे, सुशिक्षित आहे, अं, हुशारी आहे माय बाई. <laughs> अं, मला तर लयच ममताचं काम पटते, लयच टापटीप काम आहे ना माय. फॅशनही कळते माय बाई, सबनच कळते. आपलं तर काय माय जीवनच गेलं. <laughs> ओ आई तुम्ही केले माझं खरं कौतुक. खरं ना म्हणतात ना सोनारालाच हिऱ्याची पारख राहते, तसंच आहे. तर माझी सासू नुसतं मला नावच ठेवत राहते. बघा बरं किती छान मॉडर्न राहते की नाही मी. आमच्या यांना तर खूपच आवडते. आमचे अहो म्हणतात तू अशीच सुंदर दिसते. हम्म बाईची बाप्या झाली आता तू त्याले सुंदर दिसतो. नवऱ्याले फिरवतो बोटावर, सासू सासरे धारले पंढरपूरच्या वारीले पायदल. अहो माय बाई पार्वती उकी राही ना, तिला राग घेईन ना. तिला कुठे अक्कल आहे व, तिला डॉक्सच नाही, अशीच आहे भवानी. गावावर हिंटीन पॅन्ट शर्ट घालते माय बाई. <laughs> ममता नाही व बाई इरजण नाही. जाय संध्याकाळच्या पहिले कोणाच्या घरी माग, संध्याकाळी इरजण देत नाहीत मग बाया. हो का, तसं पण असते का बाई? मला तर यातलं काही कळतच नाही. <laughs> येते हा, आईला म्हटलं येते या माझ्याकडे चहा प्यायला, नाहीतर नाश्ताच करते काहीतरी, ढोकळा इडली काही पण येते मला, उत्तप्पा पण येते. उत्तप्पा बनवू का मी उद्या? येता का तुम्ही माझ्याकडे नाश्त्याला? का बर्गर सँडविच बनवू, ते पण येते मला.
नाही व माय बाई, काय नको करू. ते सासू आली की येईन मग मी. <laughs> आता काय माहिती एकादशी झाल्याशिवाय येतात? फोन घेऊन येतच तेव्हा. हम्म फोनच नाही त्यांच्याकडे. आता काय गेल्या पांडुरंगाच्या दर्शनाला, आता तिकडे कशाला पाहिजे फोन? माय बाई व कमलाबाईची तर कमाल आहे व. आता थंडी गारच झाली येशीन कमली तशी भल्ली बळ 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 लाद माय नाकानं लिंबू शिले. कुवा गावात कोणाची सून ये ना, नाव ठेवलंच पाहिजे, खोट काढलीच पाहिजे कमलाबाईनं. बाई बाई स्वतःची सून तर निरा बापा बापा इस्तवच आहे. आबा बाबा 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 इस्तव. आव माय बाई पेटती अंगार आहे ते, पेटती अंगार. नवऱ्याले तो अशी कलर धरून गप सांगते, चुप म्हणते, गप बस म्हणते, तुला काय कळते अशी म्हणते माय बाई. सासू सासऱ्याशी मिठी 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 पाहतात तिले, विरी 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 विरी, काहीच बोलत नाही. एका वर्षात तर कमलाबाई गेली पंढरपूरच्या वारीले पैदल. <laughs> नाही तर घर सुटे काय? आ मा घरी कोण नाही, मा घरी कोण नाही, घरीच राहायला लागते. आता अव घराले पाय नसते बाईचा. उठली की निघाले, काही शेगावले, काही पंढरपूरले, काही गायगावले, तर काही कुठी तर काही कुठी. हिरा तीर्थच हिंडून राहिली. आणि त्यातल्या त्यात सरकारला तिची दया आली, त्यानंही बिचाऱ्यानं लालपरीचं तिकीटच ब- कमी करून टाकलं. आता कमलाबाई घरीच नसते. या तीर्थाहून आली की त्या तीर्थाले, त्या तीर्थाहून आली की या तीर्थाले.